चला तर मंडळी, कुठं कुठं आज घरी कशाला आलो तर मटेरियल न्यायला आलो. तुम्ही म्हणता सारखंच नुसताच बॉम्ब आलतोय, कुठं कुठं कुठं. मग तुम्ही या की, मदत कोण करणार मला? कष्टाने कमावतोय, कष्टानेच खाणार, पण साथ तुमची पाहिजे. कुठं? हॉटेल प्रिन्स. आणि हॉटेल प्रिन्सला कशासाठी यायचं तर क्वालिटी क्वांटिटी, क्वालिटी क्वांटिटी म्हणलं की आपलं हॉटेल प्रिन्स. तुम्ही तर बघतायच, जे जे मंडळी येऊन गेलेले आहेत त्यांना माहिती आहे क्वालिटी कशी आहे. क्वालिटी अशी आहे की एकदम स्वादिष्ट, असं झणझणीत मस्त काळ्या मसाल्यातलं रस्सा, फ्राय, आळणी उकड, अरे रे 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 रे, आपला तुने सुटलं का नाही तोंडाला पाणी? मग यावंच लागतंय. कुठं आणि यायचंच बरं का, कुठं? हॉटेल प्रिन्सला. कशाला? जेवायला. आज आहे मस्त मस्त सुट्टीचा वार. ओके, तर तुम्हाला यायचंय बरं का सगळ्यांना. गाडीत मी आता पनीर आणले, मिक्स व्हेज आणलाय, ग्रीन पीस आणले, काकडी आणली, अद्रक आणले, टमाटा आणले, लसूण आणले, कोथिंबीर आणली, पुदिना आणलाय, कढीपत्ता आणलाय. तुम्ही बघू शकता, बटाटा आणलाय. आपल्याकडं नाश्त्यापासून जेवणापर्यंत सगळे सगळे पदार्थ आपल्याकडे अवेलेबल आहेत. ओके, तर मग तुम्हाला यायचंय तुमच्या भावाला सपोर्ट करण्यासाठी. माझ्या ताईंना, दादांना, सर्वांना विनंती असेल माझी की तुम्ही निश्चितपणे यायचं, हॉटेलचं भोजन करायचं. भोजन कसं असावं तर चुलीवरचं स्वादिष्ट रुचकर आणि आपलं तुमचं नातं जिव्हाळ्याचं, ऋणानुबंधाचं, प्रेमाचं प्रतीक म्हणून हॉटेल प्रिन्स हे तुमचं आहे, माझं नाही. मग चला तर मंडळी, करायचं आहे प्लॅनिंग कुठला तर हॉटेल प्रिन्सचा. आणि यावं लागतंय बरं का. कशासाठी तर ज्याला मारायचा आहे मटणाच्या रश्श्यावरती फुरका, त्याला यायचंयच बरं का. धन्यवाद मंडळी.
तर चला, हे चालल्यात आता हॉटेलवर. आज मटण आहे, श्रावण संपलेला आहे आपला. तर हॉटेलचा तुम्हाला हे ॲड्रेस सांगतील. तर चला हॉटेलमध्ये बघा, त्या गाडीत त्यांनी मटेरियल काय काय आणलंय.
चावी कुठे मोठ्या?
तुम्ही कुठे ठेवले आल्यावर?
मोठ्या गाडी.
तर हे घरी आलते.
गाडीची चावी नाही ना?
अहो, गाडी उघडीच आहे.
चावी.
पण चावी बघा कुठे ठेवली ते तुम्हालाच माहिती आहे. हे जर पण नाही चावी.
आहे माझ्या हातात.
चला, आज रविवार आहे. दिदो, काय होतंय तुला दिदे? तर बघा हो का, गाडीत किती मटेरियल आहे. ग्रीन पीस, वांग, आलं, अद्रक, सगळं असं ही वस्तू घेऊन चालल्यात. अण्णा नाहीत, अण्णा गावाला आहेत. आणि मी काय हॉटेलवर आता गणपती गौराई असतात आपल्या, 7-8 दिवस नाही जात. घरातली भांडी बिंडी काढतोय. तर ग्रीन पीस घेऊन चालल्यात. सकाळ सकाळ तिकडूनच मटेरियल घेऊन आले, आंघोळ केली आणि आता निघाल्यात. आता त्यांना आलाय फोन.
काय?
तर असे कपडे धुवून टाकले. गणपती गौरी असतात, साफसफाई चालू आहे माझी पण.
काकडी मी आता 5 किलो घेतली.
अरे
हॅलो. हॅलो.
कोणाचा फोन होता? मनीषाताईचा?
नाही.
मनीषाताईची संपली काकडी नाही आता.
कुणाचा फोन आहे काय माहिती? नाही सांगणार.
आम्ही काकडी अशी घरगुती रानातलीच घेतो ना, मग त्यांचे फोन येतात काकडी पाहिजेल का, आणि ज्यांच्याकडून घेतो तर त्यांच्या काकड्या संपल्यात आता. मग ह्यांनी गावातून आणले, पण खाली येते मटेरियल. तुम्ही म्हणताल एवढाच का, पण का खाली येते, दिसत नाही. दूध किती चालवलंय, पनीर तर किती चालवले बघा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता मार्केटमध्ये पनीर खूप डुप्लिकेट आहे. आपलं जे पनीर आहे हे एकदम ओरिजिनल पनीर आहे, एकदम ओरिजिनल. जेवढं लागेल तेवढंच. आपल्याला दिवसाला 3 किलो 4 किलो पनीर लागतं, त्या हिशोबानेच आपण घेतो.
आपल्या हॉटेलचा ॲड्रेस?
पुण्यावरून सोलापूरला जाताना उरुळी कांचनच्या पुढे आणि सोलापूरवरून पुण्याला येताना बरोबर यवतच्या पुढे, म्हणजेच सहजपूर ग्रामपंचायत, पांगारकर वस्ती, पुणे सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोड, सहजपूर ग्रामपंचायत, पांगारकर वस्ती. आणि नाहीच सापडलं तर निश्चितपणे फोन करा, नंबर देतोय 9970807158. चल, माझ्या ताईंना, दादांना, भावांना, बहिणींना माझी विनंती असेल तर हॉटेलच्या रश्श्याची टेस्ट घेण्यासाठी आणि ज्याला मारायचा आहे मटणाच्या रश्श्यावरती फुरका त्याला यावंच लागतंय बरं का. चला.
चला मग हे चालल्यात आता.
हॅलो.
आणि हे रविवार तर मुलं आहेत घरी, हे गेलेत. आणि चला आता आम्हाला अजून आता आमची कामं करायला सुरू आपली. आणि मी काय 10 7-8 दिवसांनी जाईल हॉटेलवर, तर काय नाही जायचे. दीदीचं कसं मी कुठं
तुझ्या गाडीची राईट.
आरती चालली गाडीची राईट मारायला. तर चला मग बाय सर्वांना.